नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे तुरीला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव आपण आज जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. यामध्ये अकोला तूर बाजारभाव 6600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेला आहे. मलकापूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभावाविषयी आपण लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर 60 ते 66 रुपयापर्यंत तूर बाजारभाव आहे, परंतु याच्यामध्ये थोडासा चढ उतार होत आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात तूर उत्पादक शेतकरी त्रस्त झालेला आहे. आता सरकार या काय मदत देणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट आहे जालना, 250 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे 5900 ते 6420 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना या ठिकाणी. सरासरी दर 59 ते 64.2 रुपये जालना या ठिकाणचा आजचा तूर मार्केटचा रेट आहे. तसेच पुढील मार्केट जे आहे लातूर मार्केट, 822 क्विंटल अवकाले 5800 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर 58 ते 65 रुपये आपल्याला लातूर या ठिकाणी पाहायला मिळतो. सरासरी दर 58 ते 64-65 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणी आहे. अमरावती 2703 क्विंटल अवकाले 6000 ते 6330 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 60 ते 63.3 रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभाव. अकोला मार्केट 690 क्विंटल अवकाले 6000 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला या शहरामध्ये. सरासरी दर 60 ते 66 रुपये अकोला या ठिकाणी आज सर्वाधिक जास्त बाजारभाव अकोला शहरामध्ये पाहायला मिळतो. हिंगणघाट मार्केट 1000 क्विंटल अवकाले 6000 ते 6400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये. सरासरी दर 60 ते 64 रुपयापर्यंत आहे. त्यानंतर मलकापूर मार्केट 1216 क्विंटल अवकाले 5600 ते 6425 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये. सरासरी दर 56 ते 64.2 रुपये मलकापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट, पैठण 6150, कारंजा 6300, लातूर 6500, अकोला 6495, यवतमाळ 6200 रुपये, हिंगणघाट 6325 रुपये, चिखली 6200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पाचोरा 5900, त्याचबरोबर चांदूर बाजार 6310, मुखेड 6050, बुबुळगाव 6040, जालना 6300 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.